हरिओम, नमस्कार मैत्रिणींनो. तर आज इथे मी तुम्हाला दाखवणार आहे एकाच कलरची साडी असल्यानंतर कशा पद्धतीने ब्लाऊजला डिझाईन करावी हा प्रश्न बऱ्याच मैत्रिणींना पडतो. तर हा व्हिडिओ नक्की बघा, खूप सुंदर आणि छान डिझाईन दिसते. नवीन बिगनर असतात त्यांना कळत नाही की कशा पद्धतीने आपण डिझाईन वगैरे करावी, तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपलं मेन जे अस्तर आहे त्याच्यावरती मी इथे करणार आहे मटका गळा. तुम्ही मटका गळा करू शकता किंवा गोल करू शकता किंवा आणि कुठल्याही पद्धतीचा आकार दिला तरी चालू शकतो. मी इथे घेतलेले आहे गळा उंची. गळा उंची घेतल्यानंतर गळा कुठल्या साईडला घ्यायचा आहे आपल्याला साडेतीन, आणि इथे तुम्हाला किती डीप गळा हवा असेल त्याप्रमाणे इथे तुम्ही दीड इंच किंवा पावणा दोन इंच घेऊ शकता. आणि कुठल्या साईडला मी जसा आकार दिलेला आहे मटक्या गळ्यामध्ये त्यामध्ये तुम्ही मटका गळ्याचा आकार देऊ शकता. त्यानंतर आपल्याला जसं मी आकार दिलेला आहे त्याच पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग झाल्यानंतर मी हा गळा तुम्हाला कशा पद्धतीने टीचिंग करायचा ते दाखवणार आहे. हा मेन जो कलर आहे साडीचा तो एकसारखाच कलर आहे, म्हणजे ब्लाऊज पिसाचा आणि ह्याचा सेमच कलर आल्यानंतर आपल्याला सुचत नाही की डिझाईन कुठली करावी किंवा काय करावं हे पटकन आपल्या लक्षात येत नाही. तर त्यासाठी हा मी खास एकाच कलरचा ब्लाऊज असल्यानंतर कशा पद्धतीने डिझाईन करायची त्यासाठी खास व्हिडिओ बघित बनवलेला आहे हा. तर इथे बघू शकता मी जसा मटका क आकार दिलेला आहे त्याच पद्धतीने मी हा आकार जो आहे त्या आकाराप्रमाणे पाव पाव इंचाने मी इथे शिलाई घालवत आहे. तुम्ही पण पाव पाव इंचाने शिलाई घालवायची आहे. शिलाई घालवल्यानंतर साईडच्या ज्या पिना असतात मी लावून घेतल्या होत्या, सिल्क कपडा असेल तर तुम्ही जास्त पिना लावून घ्या, सरकतं कपडा जास्त. तर त्यानंतर आतला जो गळ्याचा आकार असतो तो कट केलेला आहे. साईडून मी छोटे छोटे आता कट देणार आहे आणि हा गळा आहे तो पलटून घेणार आहे. माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसा वाटला. एकाच कलरच्या ब्लाऊजची डिझाईन करायला आवडले असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवरती आणखीन काही तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर इथे बघू शकता मी गळा पलटून घेतलेला आहे. गळा पलटल्यानंतर मी इथे देणार आहे दाब. एकदम व्यवस्थित असा आपल्याला दाब द्यायचा आहे, चुन्या वगैरे पडू नये याची काळजी घेऊनच. कारण काय होतं, ज्या वेळेला आपण दाब देत असतो त्यावेळेला अशी शिल्क कपड्यांच्या म्हणजे थोड्याशा का होईना नॉर्मली चुन्या पडतात. तर काही वेळेस आपण लेसची ॲडजस्टमेंट होते, पण ज्यांना कोणाला लेस लावायची नसेल, फक्त मटकाच गळा करायचा असेल तर असं व्यवस्थित करून घ्या, एकदम व्यवस्थित. आता इथे मी जसं करत आहे त्याच पद्धतीने बघू शकता किती वेळ लागत आहे एकदम व्यवस्थित नीट नेटकं व्यवस्थित करण्यासाठी. तर अशा पद्धतीने किंवा इस्त्रीचा तुम्ही वापर केला असा तरी त्यावरून खूप सुंदर गोष्ट आहे, तरी पण चालू शकते. अशा पद्धतीने आपल्याला मटक्याचा जो आकार आहे तो मी इथे घेत आहे करून शनी.
बघू शकता स्टेप बाय स्टेपमध्ये आपल्याला आकार हा करून घ्यायचा आहे. इथं आपल्या जो मेन आकार आहे ना तो केल्यानंतर तुम्ही बघू शकता थोडं नॉर्मली चुनल्यासारखं वगैरे दिसू शकतं, तर ते दिसलं नाही पाहिजे, एकदम व्यवस्थित आकार आपला आला पाहिजे जसा मटक्याचा आकार आहे त्या पद्धतीनेच. परत आपल्या कुठली जी साईडचं म्हणजे डिझाईन आहे, सॉरी डिझाईन नाही, साईडचं जे आपण जॉईन करायचं आहे ते पूर्ण प्रॉपर जॉईन करून घ्यायचं आहे आपल्याला. पाठीचा भाग जॉईन केल्यानंतर पाठी पा पाठीमागं आपल्याला साईडनं कपडा जो राहिलेला असतो ते कट करायचा आणि टक्स जे आहेत आपले साडेतीनशे ते टाकून घ्यायचे. जसा पाठीचा भाग नेहमी तयार तुम्ही करतासा त्याच पद्धतीने तुमच्या घ्या करून शनी. आणि पाठीची पट्टी मी इथे तयार करून घेतली होती दीड इंचाची पट्टी. आपल्याला काय करायची आहे, दीड इंचाची केल्यानंतर इथे जॉईन करून आपल्याला अशा पद्धतीने मधून दाब द्यायचा आहे आणि फोल्ड करायचे आहे आतमध्ये. पाठीचा भाग अशा पद्धतीने तयार करून घ्या. तयार करून घेतल्यानंतर आपल्याला जे मेन मी इथे तुम्हाला लेसची डिझाईन जे दाखवणार आहे एकाच कलरवरती कशा पद्धतीने तुम्ही डिझाईन करू शकता लेसची, तर मी ते जी लेस होती ती मॅचिंगची घेतलेली आहे. बघू शकता ही लेस जी आहे ती मॅचिंगची आहे. त्यानंतर हा जो गळा आकार दिलेला आहे आपण तो घडी घालून घ्यायचा आहे. घडी घातल्यानंतर आपला हा मटका आकार आहे त्याच आपल्या आकाराला काय होणार आहे, लेस बसणार आहे आधी करती. आणि इथे मी बघू शकता आकार देऊन शनी इथं काय केलं आहे एक एक इंचाचं असं मार्जिन करून घेतलं आहे. तर आपल्याला इथं अशा पद्धतीनं आकार असा घ्यायचा आहे करून शनी. इथे मी जसं घेतलेलं आहे तसंच घ्या. आणि हा जो आकार आहे तो ह्या साईडला पलटून घ्यायचा आहे. पलटल्यानंतर काय होणार की आपला जे मार्जिन आहे एकदम व्यवस्थित दिसणार त्याच्यावरती. तर आकार हा इकडे पण छाप उठणार, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित लेस लावण्यास किंवा हे होण्यासाठी खडूचा वापर करून घ्यायचा आहे, जेणेकरून शनी लेस लावण्यास आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे जसं खडून आखलं आलं आहे त्याच पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. तर इथे मी खालचे जे राऊंडअप दोन शिलाईकाम करणार आहे आधीकर तिथं तिथे मी लेस लावून घेणार आहे. तर तिथं डब्बल शिलाई लावा म्हणजे लेसला घालून घ्या तुम्ही. आता गो गोल जो आकार होता खालचा त्याला मी आधीकर ती लेस लावलेली आहे. त्यानंतर आता इथे दुसरा साईडला आकार आहे तिथं पण मी काय करणार आहे लेस लावून घेणार आहे. जशी मी ते लेस लावत आहे त्याच पद्धतीने तुम्ही लेस लावून घ्या दोन राऊंडअपमध्ये कमीत कमी.
खालची जे बाजू आहे तिकडे एक इंचाचा आकार आपण म्हणजे दिलेला आहे, गॅप घेऊन अशा दोन लेस लावून राऊंडअपमध्ये घ्यायच्या आहेत. त्यानंतर इकडल्या साईडला आपण खडून जो आकार दिलेला आहे तिथं काय करायचं आहे, फिटिंगला दीड इंच सोडून देऊन अशा पद्धतीने लेस लावायचे आहे. जसं मी ते लावून घेत आहे त्याच पद्धतीने तुम्ही लावून घ्या. तर इथे बघा एक्स्ट्रा जी लेस असते ती वगैरे आपल्याला काय करायची आहे, कट करून घालवायची आहे. आणि त्यानंतर असं व्यवस्थित ते लेसचे बाहेर निघले पण नाही पाहिजे, त्यासाठी तिथे लॉक वगैरे करून घ्या, जसं इथे मी करत आहे त्याच पद्धतीने. आणि खूप सुंदर हा गळा पाठीमागून दिसतो आणि डब्बल शिलाई केल्यामुळं लेसला काही लेस वगैरे निघत नाही. तर ह्या साईडला पण आपल्याला सेम लेसचा आकार द्यायचा आहे. आणि फिटिंगसाठी तुम्ही दीड दीड इंचानं मार्जिन सोडा, जेणेकरून शनी लेस लावल्यानंतर ती बरोबर फिटिंगच्या मध्ये जाते, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे दीड दीड इंचाचं जे लेस असते ती खराब होत नाही, कारण ती काय फिटिंगमध्ये गेल्यानंतर प्रॉब्लेमच येणार. त्यापेक्षा आपले तसेच तुम्ही कट करून मार्जिन करून केलंसा तरी चालण्याजोगं आहे. तर इथे झालेलं आहे आपला अशा पद्धतीने दोन्ही साईडून लेस लावून झालेले आहे. लेस लावल्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, मी इथे नॉट्स तयार करून घेतलेले आहे, लटकन आणि नॉट्स म्हणजे रेडीमेड कपड्याचीच तयार केलेले आहे. तर इथे बघू शकता तुम्ही अडीच इंचावरती तुम्ही ह्या नॉट्स लावून घेऊ शकता. आणि हा झालेला आहे आपला खूप सुंदर असा लेसचा गळा. एकाच कलरमध्ये अशा पद्धतीने तुम्ही लेस लावून तुम्ही गळ्यांना आकार देऊ शकता आणि खूप सुंदर आणि छान दिसू शकतं हे गळे. तर कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटलं गळ्याबद्दल. आता इथं आपल्याला काय करायचं आहे बघा, मी इथे तुम्हाला फक्त इथे बटणं ठेवून दाखवत आहे, तुम्ही पॅच किंवा बटन ठेवू शकता, तुम्हाला जसं आवडेल तशा इथे असे बटणं वगैरे लावू शकता किंवा पॅच ठेवू शकता. एवढा सुंदर आणि खूप सुंदर असा लुक येत आहे या ब्लाऊजला.